नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. चंद्रेश रिजेन्सी L2S सोसायटीत सत्यनारायणाची महापूजा व महाप्रसाद भंडाऱ्याचे भव्य आयोजन. काटई गावचे माजी उपसरपंच काशीनाथ पाटील तसेच हेदुटणे गावचे माजी सरपंच तकदीर काळण यांची प्रमुख उपस्थिती. सोसायटीच्या कार्यकर्त्यांनी केला उपस्थित पाहुण्यांचा सन्मान. लोढाहेवन येथील चंद्रेश रिजेन्सी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथील रिजेन्सीचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राजाचे आज काटई गावचे माजी उपसरपंच काशीनाथ पाटील, हेदुटणे गावचे माजी सरपंच तकदीर काळण, मनसे विभाग अध्यक्ष रोहित भोईर, ज्येष्ठ कवी सुनील पाटील, सागर जोशी, दिगंबर काळण आदी कार्यकर्त्यांनी आज उपस्थित राहून दर्शन घेतले. 10 दिवसांच्या बाप्पांना आज निरोप दिला जाणार असल्याने दिनांक 5 सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा व महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी विविध राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रिजेन्सी येथील सत्यनारायणाच्या महापूजेत उपस्थिती दर्शवली. यावेळी सोसायटीच्या सदस्यांनी प्रमुख पाहुण्यांचा यथोचित सन्मान केला. शिवाय प्रमुख पाहुण्यांनी सोसायटीच्या उपक्रमाला भरभरून शुभेच्छा दिल्या. Bureau report, Global Maharashtra 24 news, Lodha Heaven, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 न्यूज. धन्यवाद.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया. तर असा हा आपल्या भाद्रपद महिन्यात पूर्ण महाराष्ट्रात साजरा होणारा हा गणेशोत्सव आपल्या रिजेन्सी L2S या सोसायटीमध्ये फार चांगल्या प्रकारे आणि फार उत्साहात साजरा होताना बघायला मिळत आहे. आणि खरोखर चांगली सजावट आहे आणि कार्यकर्ते सुद्धा फार उत्साहाने सर्व नियोजन करत आहेत. हे बघून फार आनंद झाला. तर असा बाप्पांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर नेहमीच राहावा किंवा राहील अशी मी बापाकडे प्रार्थना करतो. आणि आता आमचे दादा बोलले का काय अडचणी असल्या तर गणपती बाप्पा नक्कीच दूर करेल. तर मी सुद्धा तेच सांगतो का अडचणी असल्या तर गणपती बाप्पा आपल्या या दादांच्या रूपाने येऊन नक्कीच तुम्हाला मदत करील, त्यांना तशी तो प्रेरणा देईल अशी मी देवाकडं इच्छा प्रकट करतो. आणि आम्हाला सर्वांना बोलावून आपण आपला सन्मान दिला त्याबद्दल सर्व कमिटीचे अध्यक्ष, सेक्रेटरी सर्वांचे मी आभार मानतो.
चंद्रेश रिजन्सी L2S आयोजित हा सार्वजनिक गणेशोत्सव रिजेन्सीचा राजा मोठ्या मनोभावे आणि भक्तिभावाने इथे हा गणेशोत्सव साजरा केला जातो. प्रतिवर्षी मोठ्या जल्लोषात उत्साहात बाप्पाचे स्वागत केले जाते, पूजा अर्चना केली जाते आणि प्रतिवर्षी आम्हाला आमंत्रित करतात. आम्ही या मंडळाला भेट देण्यासाठी येतो. खूप एकता इथे आम्हाला प्रत्येक वर्षी दिसून येते. खूप चांगलं आयोजन नियोजन असतं आणि बाप्पाची मूर्ती तर एकदमच सुरेख आणि सुबक असते. त्याबद्दल मी सर्व मंडळाला धन्यवाद देतो. सुख करता आणि दुःख हरता, आपल्याला सुख देणारा आणि आपले दुःख हरण करणारा बाप्पाचे आपण सर्वांनी मनोभाव मागील 9 दिवस पूजा केली, अर्चना केली आणि मी बाप्पाचरणी प्रार्थना करतो की आपणा सर्वांना उदंड, वैभवशाली आणि आरोग्यदायी आयुष्य लाभो. आणि एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद. आम्हाला आमंत्रित केलं आणि आम्हाला मान सन्मानित केल्याबद्दल आपल्या सर्व मंडळांचे आणि सर्व सोसायटीवासियांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
Chandresh Regency L2S cooperative housing society ही स्थापन झाल्यापासून आपल्या रिजन्सी राजा गणपती बाप्पाचे इथे जल्लोषात उत्सव साजरा होत असतो. प्रत्येक वर्षी आपली कमिटी आम्हाला आमंत्रित करत असतात आणि आम्ही देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि आपल्या सर्वांच्या प्रेमापोटी इथे नेहमीच येत राहतो आणि रिजन्सीमधील ही एकता बघून आम्हाला खरोखर खूप आनंद होतो. मी आपणा सर्वांना गणपती उत्सवानिमित्त शुभेच्छा देईन आणि येणाऱ्या काळात गणपती बाप्पा चरणी अशी प्रार्थना करतो की आपल्या सोसायटीचे जेही काही अडीअडचणी असतील बाप्पा, त्या लवकरात लवकर दूर कर आणि ह्या लोढा हेवनला खरोखरच लोढा हेवनचं रूप मिळावं ही आपल्या बाप्पाचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या माध्यमातून या ठिकाणी श्री गणेशोत्सव या उत्सवाचं आयोजन सोसायटीच्या स्थापनेपासून या ठिकाणी करण्यात येत आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज.